चला, साऊंड अँड सगळ्या गोष्टी बरोबर आहे का एक वेळा आपण बघून घेऊ आणि त्यानंतर लगेच आपण काय करू, आपल्या चर्चेला काय करू आपण सुरुवात आपण करू. ठीक आहे पर्यंत. चला, sound yes, sound and everything is okay. चला, थोडं <clears throat> थोडं डिले झालं ॲक्च्युली, म्हणजे ते टेक्निकल प्रॉब्लेम आलेला होता, त्यामुळे थोडं उशिरा झालं, त्यामुळे काय हरकत नाही. चला फटाफट सगळे लोक जॉईन होऊन जाऊ आता आपण आणि आपल्या विषयाला काय करू आपण सुरुवात आपण करू. ठीक आहे, चलो done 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 done. ठीक आहे, ओके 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 ओके. चला ठीक आहे, तर सामर्थ्य ओके 2.0 ही आपली आज बॅच आपण लॉन्च करत आहोत. ही बॅच पूर्णपणे लक्षात ठेवायचं, MPSC combine prelim 2025 साठी ही काय असणार आहे, ही बॅच असणार आहे. नेहमी सांगतो मी तुम्हाला, जेवढ्या लवकर तुम्ही सुरू कराल तेवढ्या लवकर शेवटी तुम्हाला रिव्हिजनसाठी आणि टेस्टसाठी तुम्हाला काय मिळेल, वेळ मिळेल किंवा चान्स मिळेल. त्यामुळे काही वेळात म्हणजे 1-2 आठवड्यामध्ये याची ऍड पण येऊन जाईल 2025 ची कंबाईनची. तेव्हा आपल्याला काहीतरी आपण प्रिपेअर असणं हे अत्यंत गरजेचं आहे. सो त्या दृष्टिकोनातून आपण ही बॅच काय करत आहोत, आपण सुरू करत आहोत. सामर्थ्य 2.0 MPSC combine prelim 2025 साठी ही काय असणार आहे, बॅच असणार आहे. बॅचचे फीचर्स काय असेल, सगळं A to Z माहिती आपण या सत्रामध्ये घेण्याचा काय करणार आहोत, आपण प्रयत्न हा करणार आहोत. चला फटाफट सगळ्यांनी एक वेळा लाईक करून घ्या, म्हणजे लेक्चर हे रिझर्व्ह राहील तुमच्याकडे आणि त्यानंतर आपण एक एक गोष्टी समजण्याचा प्रयत्न यामध्ये करू. चला ठीक आहे, सर्वप्रथम बघा, तुम्ही ऍपमध्ये गेले तर या प्रकारचा तुम्हाला काय मिळेल, इंटरफेस मिळेल. आणि सामर्थ्य 2.0 पहिल्या बॅचला प्रचंड प्रतिसाद आल्यामुळे आपण ही दुसरी बॅच ही सुरू करत आहोत. आणि फीज बघा, अतिशय नाममात्र फीजवर ही काय असेल, आपली बॅच असेल आणि ही आपली बायलिंग्वल काय असणार आहे, बॅच असणार आहे. ठीक आहे, मी पुन्हा अगेन रिपीट करतो, जेवढ्या लवकर तुम्ही निघाल तेवढ्या लवकर. आणि कंबाईन आहे, कंबाईन ही काही महिन्यांची प्रिपरेशन असते, राज्यसेवेला थोडा वेळ लागतो. चला ठीक आहे, इथपर्यंत. या बॅचमध्ये बघा, या बॅचचे डिटेल्स काय असतील, one by one one by one सगळं मी तुम्हाला सांगण्याचा काय करतो प्रयत्न यामध्ये करतो. जे लोक कंबाईनची तयारी करणारे आहे सर्वांपर्यंत या बॅचची काय पोहोचवा, आपली माहिती पोहोचवा. चला इथपर्यंत, चला डन. ही बॅच लक्षात ठेवायचं, कंबाईन ग्रुप बी आणि सी. तुम्हाला माहित असेल की आता एकाच अभ्यासक्रमामध्ये दोन परीक्षा आपण देऊ शकतो, बरोबर नाही का? ग्रुप बी ची वेगळी आणि ग्रुप सी ची वेगळी, पण दोन्हीचा सिलेबस हा एकच आहे, बरोबर ना? हा गंगाधर हा शक्तिमान आणि दोघेही एकच आहे. त्यामुळे बी आणि सी साठी ही बॅच असेल. 9 नोव्हेंबरला आपली ग्रुप बी आहे आणि 30 नोव्हेंबरला आपली काय ग्रुप सी आहे. दोन्हीची प्री पण सेम आहे, दोन्हीची मेन्स पण सेम आहे, पण ही बॅच कशासाठी आहे, पूर्व परीक्षेसाठी आहे.
28 तारखेला लक्षात ठेवायचं, हा कोर्स काय होणार आहे, हा स्टार्ट होणार आहे. ओके, 28 जुलैला आणि 31 डिसेंबर 25 पर्यंत त्याची व्हॅलिडिटी असणार आहे, म्हणजे परीक्षा झाल्यानंतर सुद्धा. आणि जर परीक्षा उशिरा झाली तर काळजी करू नका, ही जे व्हॅलिडिटी आहे ही PW मार्फत वाढवून दिल्या जात असते, त्यामुळे त्याच्याबद्दल तुम्ही काही काळजी करू नका. या बॅचमध्ये ग्रुप सी प्रिलिम 2025 नुसार सर्व विषय शिकवले जातील. म्हणजे प्रिलिमला जे आपले 8 पॉइंट आहे माहिती आहे ना, गणित बुद्धिमत्ता जर एक पकडला तर 7 पॉइंट होतात, ते सगळेच्या सगळे या बॅचमध्ये असतील, बरोबर. आणि 2025 ची जे तयारी करणारे विद्यार्थी आहे यांसाठी ही पेड बॅच असेल. ओके, पेडचा अर्थ नाममात्र फीज आहे रे बाबा, आपल्या PW ची फीज काही जास्त नसते, प्रत्येकांना परवडेल याच प्राइसमध्ये आपल्या सगळ्या बॅचेस ह्या अवेलेबल असतात. ओके, सिंपल, चला डन. त्यानंतर बघा, जे महाराष्ट्रातील एक्सपिरियन्स एज्युकेटर्स आहे, मी वारंवार म्हणतो PWच्या एज्युकेटर बद्दल की जे काही आपलं आहे ना क्वांटिटी क्वालिटी अँड क्वांटिटी काय असते ना, रील येतात ना क्वांटिटी क्वालिटी काहीतरी, ते जर बघायचं असेल तर तुम्ही युट्यूब बघून घ्या. युट्यूबवर आता अग्निपंख 3.0 नावाची आपली मोफत ही बॅच चालू आहे, तुम्हाला माहित असेल. त्यामध्ये तुम्हाला सगळं जे काही एज्युकेटर्स, कारण आपण युट्यूबवर कंटेंटच घेऊन येत असतो, तर ते तुम्हाला त्यामध्ये गेले एकदम टॉप एज्युकेटर्स हे सगळे या बॅचमध्ये असतील. स्ट्रॅटेजी सेशन जे आहे ते रेकॉर्डेड स्वरूपात देण्यात येतील. स्ट्रॅटेजी म्हणजे काय, तर त्या विषयाला कसं हाताळायचं हे सगळे रेकॉर्डेड स्वरूपात यामध्ये असेल. विषयानुसार PYQ analysis वरती विशेष भर दिला जाईल, हे तर आपल्या PWचं मुख्य वैशिष्ट्यच आहे. सोबत लक्षात ठेवायचं, test series दिली जाईल, तुम्हाला test series स्वतंत्रपणे करण्याची अजिबात गरज नाही. test series तुम्हाला वेगळी घेण्याची यामध्ये कुठलीही गरज नाही. ही सगळी त्याला काय म्हणतात test series या बॅचमध्ये काय असेल, अवेलेबल असेल किंवा या बॅचमध्ये उपलब्ध असेल. चला ठीक आहे इथपर्यंत. चला, ही वेगळी घेण्याची गरज नाही तुम्हाला, नाही तर काय टेस्ट वेगळी घेतली, बॅच वेगळी घेतली, बरोबर नाही का, रिव्हिजन वेगळं घेतलं असं नाही, सगळं इंटिग्रेटेड या बॅचमध्ये उपलब्ध तुम्हाला असेल. सोबत लक्षात ठेवायचं, क्लास नोट्स हे तर दिल्याच जाते. DPP काय, डेली जे एज्युकेटर विषय शिकवतो त्यावर लक्षात ठेवायचं तुम्हाला प्रश्न या DPP मध्ये दिल्या जाते. डेली प्रिलिम प्रॅक्टिस म्हणतात याला, हे वैशिष्ट्य आहे, बरोबर याचं. मंथली करंट अफेअर मॅगझिन सुद्धा इंग्रजी आणि मराठी दोन्हीमध्ये काय करून दिल्या जाईल, उपलब्ध करून दिल्या जाईल, जे इंग्लिशमध्ये करत आहे त्यांच्यासाठी पण. ओके चला, ओके ओके एक मिनिट, चला सांगतो तुमचे डाऊट नंतर घेतो मी, काळजी करू नका. विद्यार्थ्यांचे डाऊट पूर्ण करण्यासाठी डाऊट इंजिन ऑफ शिक्षणाद्वारे शंका निवारण सत्र हे यामध्ये उपलब्ध आहे. म्हणजे तुम्हाला वाटणारच नाही लक्षात ठेवायचं की आपण ऑनलाईन लेक्चर करणार आहोत, बरोबर नाही का. जे काही डाऊट आला तुम्ही आरामात एज्युकेटरला काय करू शकता, हे विचारू शकता यामध्ये, ठीक आहे. त्यानंतर रिव्हिजन बुकलेट सुद्धा यामध्ये दिल्या जाईल. ही रिव्हिजन बुकलेटमध्ये 40-40 पेजेसच्या असतात.
ठीक आहे, म्हणजे पहिले काय करा, पूर्ण पुस्तक वाचून घ्या आणि त्यानंतर रिव्हिजन काय वापरा, नोट्स वापरा, ते सुद्धा यामध्ये दिले जाईल. आणि दररोज ओके 2 लेक्चर 2 तासाचे यामध्ये होतील. 2 तासाचे काय 2 लेक्चर या बॅचमध्ये काय केल्या जाईल, तुम्हाला घेतल्या जाईल किंवा शिकवल्या जाईल. चला कळली इथपर्यंत? तर या प्रकारे ही बॅच असेल, अतिशय नाममात्र फीजमध्ये ही बॅच उपलब्ध असेल. शेड्यूल काय लक्षात ठेवायचं याचा, तर बघा स्ट्रॅटेजी लेक्चर पॉलिटीचं 28 जुलैला म्हणजे पूर्ण होईल आणि 20 सप्टेंबरला हा आपलं पॉलिटी संपून जाईल. पॉलिटी मी येणार आहे या बॅचमध्ये. त्यानंतर geography, economy, CSAT, history, current affair आणि जनरल सायन्स या प्रकारे हे काय याचे स्ट्रॅटेजी सेशन असतील. आणि हे पहिलं आपलं ॲप आहे जे डेट वाईज आपण काय देतो, प्लॅनर उपलब्ध करून देतो. चला सांगतो मी एक मिनिट, एक मिनिट फक्त. आता फॅकल्टी बघा, फॅकल्टीच्या आधी मी तुमचे प्रश्न घेऊन टाकतो. Hello sir, there is any batch only for MPSC Rajya CSAT? Aishwarya, अशी CSAT साठी स्वतंत्र आपल्याकडे काही बॅच नाही आहे, पण तुम्ही राज्यसेवा प्रिलिमची बॅच जर घेतली तर त्यामध्ये CSAT available आहे, अतिशय नाममात्र फीजमध्ये आहे, ते तुम्ही घेऊ शकता. ओके, चला कंबाईन फाउंडेशन बॅच नायक 2.0 आपल्या इथं सुरू आहे. पूजाताई तुम्ही काय करू शकता, ती बॅच घेऊ शकता, बरोबर. जे रेकॉर्डेड लेक्चर अवेलेबल असतात बघा, लाईव्ह सोबत रेकॉर्डेड अवेलेबल असतात, तुम्ही केव्हाही बॅच जॉईन करून काय करू शकता, घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही त्यामध्ये. चला ठीक आहे इथपर्यंत. चला आणि काही प्रश्न आहे का तुम्हाला, पटापट विचारून घ्या, मला काही अडचण नाही. ठीक आहे, आलं लक्षात इथपर्यंत. CSAT साठी स्वतंत्र बॅच नाही आहे, तुम्ही जी बॅच आपली प्रिलिम्सची आहे त्या बॅचमध्ये CSAT करून घेऊ शकता. भूषण दूत सर काय करतात, आपले CSATचे सत्र आपल्या इथं घेत आहे, ॲक्च्युअली बॅच चालूच आहे ती, बरोबर. चला आता फॅकल्टीज बघा या बॅचमध्ये कोण कोण असणार आहे. तर हिस्ट्रीसाठी लक्षात ठेवायचं, स्वागत दरक सर हे असणार आहे. कोण असणार आहे? स्वागत दरग सर. चला सोशोलॉजी ऑप्शनल न्यू बॅच, आता बघा सोशोलॉजी ऑप्शनल न्यू बॅच आता सध्या स्टार्ट होणार नाही. 6 ऑक्टोबरला सोशोलॉजी ऑप्शनल बॅच काय होणार आहे, स्टार्ट होणार आहे. ओके चला मी सांगतो तुम्हाला. चला डन डन. त्यानंतर स्वागत दरक सर लक्षात ठेवायचं, यामध्ये हिस्ट्रीसाठी असेल. सगळे मी एज्युकेटर बद्दल एकच सांगतो तुम्हाला, तुम्ही युट्यूबवर जा, कळलं का, आणि क्वांटिटी आणि क्वालिटी दोन्ही बघून घ्या, तुम्हाला काय येऊन जाईल, लक्षात येऊन जाईल. ठीक आहे, 10 वर्षापेक्षा जास्त शिकवण्याचा सरांना काय अनुभव आहे आणि मल्टी कॅटेगरी एज्युकेटर आहे, म्हणजे MPSC मध्ये तर शिकवतातच, पण सोबत UPSC मध्ये सुद्धा स्वागत दरक सर हिस्ट्री शिकवतात. हे आपल्याला हिस्ट्री या बॅचमध्ये घेणार आहे. चला समजलं इथपर्यंत? चला चला एक मिनिट मी सांगतो. ओके एकच मिनिट, मला फॅकल्टी घेऊ द्या, मी नंतर प्रश्न घेतो. काय म्हटलं सर, मी आता थर्ड इयरला ऍडमिशन घेतली तर? यस, थर्ड इयरला जर असाल दिशाताई तर तुम्ही घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. फक्त फर्स्ट इयर सेकंड इयरला असाल तर थांबून जा, बरोबर. नायक 2.0 आणि सामर्थ्य बॅचमध्ये याच्यामध्ये काय फरक आहे, बरोबर. ही प्रिलिमसाठी आहे, ती फाउंडेशन बॅच आहे. ठीक आहे, चला ठीक आहे, 2 मध्ये हाय, बाकी काहीच नाही. ती फाउंडेशन बॅच आहे पूर्ण. ठीक आहे, चला. राजेश्वर फाउंडेशन बॅच चालू आहे ना, राजेश्वर सर्वोत्तम नावाची बॅच जी आहे ना ती आपल्या इथं चालू आहे, काही प्रॉब्लेम नाही, ती तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, वाटल्यास एक वेळा काय करा, आपल्या PWचं टेलिग्राम जे चॅनल आहे ना ते जॉईन करून घ्या, त्यावर सगळ्या बॅचेस आपले हे एक्सप्लोर करा ना ॲप PWचं रे बाबा, त्यामध्ये सगळ्या बॅचेस तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल, बरोबर नाही का? त्यामध्ये आहे ना. चला, येस येस दिशा, ते तुम्ही देऊ शकता. थर्ड इयरला जर आहे तर देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, कारण मेन्सला तुम्हाला डिग्री काय पाहिजे, पूर्ण पाहिजे मेन्सला, त्यामुळे देऊ शकता, काहीच अडचण नाही त्यामध्ये. ठीक आहे, चला एक वेळा एक बटन लाईक करून घ्या रे पोरं हो, बरोबर. चला, यस, सक्षम पण आहे. ऍक्च्युली या बॅचेस जे असतात ना हे 2.0 केव्हा येते, जेव्हा ती पहिली बॅच फुल झालेली असते. ठीक आहे, त्यामुळे चला सेकंड इयरला अभ्यास आहे, 2026 ची जी बॅच असेल पूजाताई ती जॉईन करा तुम्ही. काय करा, सगळ्यांनी एक वेळा ऍप जॉईन करून घ्या, तर ऍपवर तुम्हाला आपल्या सगळ्या बॅचेस तुम्हाला एक्सप्लोर करता येतील. त्याची लिंक खाली दिलेली आहे आपल्या PWची, बरोबर, त्यामुळे तुम्हाला बघता येतील. चलो ठीक आहे, डन डन. ही सामर्थ्य 2.0 प्रिलिमची बॅच आहे. ओके साहिल, आणि नायक फाउंडेशन बॅच आहे 2.0 आपली. ठीक आहे, चला. नाही, सेकंड इयरला असाल तर देऊ शकत नाही प्रांजलताई, सेकंड इयरला असाल तर देऊ शकत नाही. <clears throat> Third इयरला असाल, आता पेपर देणार ना, बरोबर नाही का, तर मेन्सच्या वेळेस ते काय मागते, डिग्री मागते. चला ठीक आहे, परत पुढच्या आठवड्यामध्ये येणार, सॉरी पुढच्या आठवड्यामध्ये 2025चं नोटिफिकेशन काय होऊन जाईल, उपलब्ध होणं जाईल. ठीक आहे, चला मी काय करतो, फॅकल्टीची ओळख करून देतो तुम्हाला आणि मग तुमचे प्रश्न मी घेतो. ठीक आहे, चला आता बघा, दुर्गेश मकवान सर हे या बॅचमध्ये जॉग्राफी घेतील. अतिशय सुरेख हस्ताक्षर आणि पिक्टोग्राफीनं, कारण जॉग्राफीमध्ये फॅक्ट्स भरपूर आहे लक्षात ठेवायचं, त्यासाठी दुर्गेश मकवान सर हे या बॅचमध्ये काय घेतील, आपलं जॉग्राफी हे या बॅचमध्ये घेतील. त्यानंतर सौरभ सोनवणे सर हे इकॉनॉमी घेतील, एकदम कन्सेप्च्युअल मेथडनं. आणि बेसिकली आम्ही जेव्हा जेव्हा पेपर अनालिसिस करतो, पेपर झाल्यानंतर त्या बऱ्याच विद्यार्थ्यांचे फीडबॅक येतात बरं का, की सर तुमच्या शिकवल्यातून प्रश्न आलेले आहे. त्यामुळे आणि बा सर डिस्क्रिप्टिव्हला पण शिकवतात आणि आपल्या या कंबाईनला पण शिकवतात. असे खूप कमी एज्युकेटर आहे की जे दोन्ही कॅटेगरीला शिकवतात, म्हणजे कंटेंट डेफिसिट हा काहीही नाही आहे ते. ठीक आहे, चला ओके ओके, चला डन डन डन. एक वेळा हे मला घेऊन द्या. त्यानंतर संतोष सर लक्षात ठेवायचं, आपल्याकडे सीसॅट म्हणजे मॅथ आणि रिझनिंग हे शिकवणार आहे, म्हणजे इथलं मॅथ अँड रिझनिंग आणि तिथं सीसॅटला आपलं भूषणदास सर घेत आहे. ठीक आहे, त्यानंतर इंद्रिस पठाण सर सकाळी 8 वाजता जर तुम्ही आले तर रोज युट्यूबवर सर डेली करंट अफेअर घेतात. या बॅचमध्ये सुद्धा इंद्रिस पठाण सर हे काय घेणार आहे, करंट अफेअर घेणार आहे. मी अगेन रिपीट करतो, युट्यूबवर जा, तुम्हाला लगेच कळेल लक्षात ठेवायचं काय क्वालिटी आहे. तर चला पुढे. त्यानंतर जिथं सायन्स स्टार्ट आणि एंड होतो एकाच वाक्यामध्ये सरांचा परिचय हा संपतो.
असा कोणीच नाही लक्षात ठेवायचं की विदाऊट सरांचं पुस्तक वाचता तो पास झालाय बरं का. त्यामुळे जिथं सायन्स स्टार्ट आणि एंड होतो असे अनिल कोलते सर हे आपल्या इथं काय असेल, जनरल सायन्सला इथं असणार आणि पॉलिटीसाठी मी स्वतः असणार. तर या प्रकारे त्याला काय म्हणतात, ही आपली काय असेल पूर्ण ही बॅच असेल. काय म्हटलं, थर्ड इयरला ही थर्ड इयरला कुठलं राज्यसेवा करायची असेल की कंबाईन करायची असेल ते पहिल्यांदा हे होऊन द्या. चला ओके ओके, फॉर्म कधी निघणार आहे? पुढल्या आठवड्यामध्ये होऊन जाईल ना. चलो चला, Yes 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 Adarsh, yes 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 yes, एकदम बढिया एकदम बढिया. ठीक आहे. त्यानंतर ही बॅच आहे, ही पूर्ण FAQ दिलेली आहे. हे FAQ म्हणजेच मी जे आती माहिती दिलेली आहे ना, तर तीच याच्यामध्ये पूर्ण काय असेल, समाविष्ट असेल यामध्ये. ओके, यस यस यस, सुरुवात 28 पासून सुरू होऊन राहिली. आता सांगितलं मी बॅच बद्दल, बरोबर. 28 पासून बॅचची काय होत आहे, सुरुवात होत आहे. एक मिनिट फक्त, हे बघा, 28 जुलै पासून बॅचची काय होत आहे, सुरुवात होत आहे. येस, 28 पासून ह्या बॅचला काय होईल, सुरुवात होईल. जर तुम्ही 25 ची तयारी करत आहे तर ही बॅच 100% लक्षात ठेवायचं, ही तुमच्यासाठीच ही आहे. चला ओके, काही प्रश्न आहे का अजून? <clears throat> असेल तर विचारून घ्या, काही अडचण नाही आहे. हो, बेसिक पासनं. येस दिशाताई, आपल्या इथं PWचं सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर सगळे लेक्चर्स हे बेसिक पासूनच होतात, पूर्ण बेसिक पासून. म्हणजे असं नाही की हवेत गोळीबार. आणि जे रिव्हिजन लेक्चर आहे ते तर युट्यूबवर मोफतच होते आपल्याकडे, त्याला काही स्वतंत्रपणे हे करण्याची गरज नाही आहे ते, त्यामुळे एकदम बिंदास राहा, काहीच अडचण नाही आहे ते. चला ओके, चला. येस येस, ही प्रिलिमची बॅच आहे, ही कंबाईन त्याला काय म्हणतात की प्रिलिमची बॅच आहे MPSC. Okay, combine प्रिलिमसाठी ही बॅच आहे Samarth 2.0. ओके, MPSC combine प्रिलिमसाठी ही बॅच आहे. चला ठीक आहे, इथपर्यंत मला असं वाटते सगळे प्रश्न तुमचे काय झाले, ओके झालेले आहे. हो, सर्व कव्हर होईल शुभम. येस येस येस, पूर्ण कव्हर होईल. प्रिलिमला जे 8 त्याला काय म्हणतात की सिलेबस आहे ते सगळेच्या सगळे या सामर्थ्य बॅच मध्ये काय होऊन जाईल, पूर्ण होऊन जाईल. ठीक आहे, चला सोनलताई, किती सब्जेक्ट येणार? सोनलताई, पूर्व परीक्षेमध्ये जेवढे आहे त्याला काय म्हणतात की 8 सब्जेक्ट, ते सगळेच्या सगळे या बॅच मध्ये असणार. Yes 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 yes, correct correct, एकदम करेक्ट. येस, बढिया बढिया. काय करा, सर्वांनी ऍप डाउनलोड करून घ्या, त्यामध्ये MPSC कॅटेगरीमध्ये जाऊन काय करा लक्षात ठेवायचं, ह्या प्रकारे तुम्हाला प्रोफाईल दिसेल. ओके, तर तिथं जाऊन ही बॅच काय करून घ्यायची, एनरोल करून घ्यायची. 28 पासनं ही बॅच आपल्या इथं काय होत आहे, सुरू होत आहे. ठीक आहे, इथपर्यंत.
चला सर, तलाठी भरतीसाठी आपली स्वतंत्र कॅटेगरी आहे PW ची. ओके, सरळ सेवा, त्यावर तुम्ही काय करा, एक्सप्लोर करा, तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल श्रद्धाताई. ठीक आहे, चला ओके. तर मला असं वाटते बॅचची ठीकठाक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. जर काही अडचण आली तर तुम्ही काय करू शकता, आपल्या टीमला हा विचारू शकता. ठीक आहे, ओके. तर लवकर तयारी सुरू करा, त्यामुळे काय होईल माहितीये का की लवकर प्रिपरेशन म्हणजे शेवटल्या महिन्यामध्ये तुम्हाला रिव्हिजनसाठी काय मिळेल, चांगला तर चांगला हा वेळ मिळेल. ठीक आहे, त्यामुळे सामर्थ्य 3.0 आणि ही सगळीच्या सगळी यामध्ये काय असेल, फॅकल्टी असेल. एक वेळा युट्यूबवर जा, सगळं कंटेंट बघून घ्या, म्हणजे तुम्हाला अंदाज येऊन जाईल. चला ठीक आहे, तर त्याला काय म्हणतात की इथं आपण थांबू. <clears throat> सर सेकंड इयरला आहे तर 2027-26ची बॅच जी आहे आपल्याकडे, ओके, ती जॉईन करा. 26ची कंबाईनची बॅच सुद्धा आपल्याकडे सुरू झालेली आहे. मॉरल ऑफ the story लक्षात ठेवायचं. येस येस, कंबाईन आले ना 9 नोव्हेंबरला आपलं, प्रीतीताई 9 नोव्हेंबरला आपलं हे आहे कंबाईन ग्रुप बी <clears throat> पूर्व, आणि 30 नोव्हेंबरला त्याला काय म्हणतात की ग्रुप सी आहे. डेट ऑलरेडी पब्लिश आहे ना, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही ते. ठीक आहे, चला डन. नाही, ही प्रिलिम आहे, प्रिलिम मध्ये जेवढे पॉईंट असेल ते सगळेच्या सगळे पॉईंट यामध्ये काय होऊन जाईल, कव्हर होऊन जाईल. येस, नोट्स मिळेल, नोट्स मिळेल, नोट्स 100% ना. जे टॉपिक एज्युकेटरने शिकवला त्याची नोट्स, त्याच्यावर क्वेश्चन्स, बरोबर नाही का? आणि काही एज्युकेटर पर्सनल सुद्धा तुम्हाला काय देत असतात, नोट्स देत असतात, ते सगळं या बॅचमध्ये उपलब्ध होऊन जाईल. ठीक आहे, चला. नाही, ॲग्री MPSC तर राज्यसेवेला आहे ना, याच्यात तर नाही आहे ते. चलो डन. तर एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. बॅच बद्दल तुम्हाला लक्षात आलेलं असेलच, काही लक्षात नाही आले तर मला काय करा, एक वेळा तुम्ही सांगू शकता. ठीक आहे, चला. हो, नोट्स PDF भेटेल ताई, नोट्स PDF भेटेल. ओके, परीक्षेच्या एक महिन्याआधी बॅच काय होऊन जाईल, पूर्ण होऊन जाईल. गोवर्धन भाऊ, परीक्षेच्या एक महिन्याआधी बॅच काय होऊन जाईल, सगळी पूर्ण होऊन जाईल. ठीक आहे, चला. सर एक्झाम किती मंथ म्हणतात हे, किती मंथ नंतर असते? मी डेट सांगितलं नोव्हेंबर महिन्यामध्ये आहे म्हणून, नोव्हेंबर महिन्यामध्ये. ठीक आहे, नोव्हेंबर महिन्यामध्ये दोन्ही एक्झाम आहे, ग्रुप बीच्या आणि ग्रुप सीच्या नोव्हेंबर महिन्यात. ठीक आहे, चला डन. तर मला वाटतं सगळे प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळालेली आहे. काही असेल तर मला तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये काय करू शकता, विचारू शकता. ठीक आहे, चला. 28 स्वातीताई, 28 जुलैला ही बॅच चालू होणार आहे. मी आताच बोललो तुम्हाला, 28 जुलैला काय होणार आहे, ही बॅच चालू होणार आहे इथे. ठीक आहे, चला थांबू आपण इथंच. Okay, thank you, thank you so much.